मी लक्ष्मण सोमा केळुसकर, सध्या पोस्टात कार्यरत आहे पोस्टमन म्हणून. आणि केळुसकरांबद्दल माहिती सांगायची म्हणजे ज्यावेळी मी 1984मध्ये जयंती का साजरी केली त्यावेळी फक्त मी आंबेडकरांचा फोटो लावला होता पूजेला. आणि आमचे गावचे एक शिक्षक, राष्ट्रीय पारितोषिक वीरा प्रभू हे आमचे जयंतीचे अध्यक्ष होते. आणि अध्यक्ष होते त्यावेळी ज्यावेळी बोलता बोलता त्याचे भाषण झालं आणि भाषणाच्या वेळी शेवटच्या भाषण बोलले की केळूस हे तुम्हाला आंबेडकरांचे शिष्य हे कोण तुम्हाला माहीत आहे का? तर तर म्हणाले, मीच पटकन बोललो असं का गुरुजी आम्हाला कसं माहिती असणार काय हो? तर नाही, अरे लक्ष्मण तुला मी माहिती सांगतो की म्हणजे तुमच्या पूर्ण समाजाला, आमच्या मागासवर्गीय समाजाला, की केळूस गावचे जे भूषण म्हणशात तर एक ते म्हणजे केळूस गाव, केळूस आंबेडकरांचे शिष्य कृष्णा अर्जुन केळुसकर ते ह्या गावचे आणि आपल्या जवळचेच आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि ज्यावेळेस बोलता बोलता आम्ही भारावून गेलो, अरे आपल्या गावचे आणि आंबेडकरांचे शिक्षक केळुसकर गुरुजी म्हणजे हे आमच्या समाजाला अभिमान वाटलं. म्हणजे आज बाबासाहेब आंबेडकर हा राष्ट्र हे बाबा जे हे घटनेचे शिल्पकार मानले जातात, म्हणजे घटना ज्या माणसाने घटना लिहिली ते आज त्यांचे शिक्षक गुरुवर्य कृष्ण अर्जुन केळुसकर हे कळल्यावर आम्हाला भरभरून झाला. आणि मला म्हणाले की हे लक्ष्मण, ज्यावेळी मी पुढच्या वर्षी जयंती करणार आणि त्यावेळी मला कृष्ण अर्जुन केळुसकरांचा आमची गुरु शिष्य ती गुरुजींचा गुरु हे पाहिजे, मला फोटो पाहिजे. गुरुजींना मी बोललं काही हरकत नाही, प्रयत्न करतो. नाही प्रयत्न ना केलाच पाहिजे, तुझ्या प्रयत्नाला यश मिळेल. आणि काही वेळ योगायोगाने तो मी फोटो मिळाला मला. आणि तिथपासून आजपर्यंत आम्ही जयंती, आंबेडकरांची जी जयंती केली जाते त्यांच्यासोबत गुरु आणि शिष्याचं नातं हे आंबेडकरांचा फोटो लावलं, आंबेडकरांच्या फोटोबरोबर केळुसकरांचा गुरुजींचा फोटो लागला जातो. तात्पर्य सांगायचे म्हणजे काय, आज मी सुद्धा आता दुसरी गोष्ट, त्यांचीसुद्धा जयंती 20 ऑगस्टला असते. मी दरवर्षी माझ्या घरी छोटीशी, कधी कधी हायस्कूलमध्ये, कधी कधी मराठी शाळेमध्ये केली जाते, पण आवर्जून मी केळुसकरांची जयंती, कृष्ण अर्जुन केळुसकर यांची जयंती केली जाते, हा एक अभिमान आहे मला. आणि सांगायचं दुसरी गोष्ट म्हणजे आज भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे शिष्य आणि ते पण माझ्या गावचे आणि केळुसकर आडनाव हा मला ह्या गावचा अभिमान आहे. आणि ते आता तुम्हाला दाखवलंच ना ते घर, ते घर म्हणजे त्यांचेसुद्धा घर म्हणजे कोण कोण म्हणतात ते अशी केळुसकर म्हणून आहेत होते, ते धनुर्धार वगैरे असे संस्थापक होते. म्हणजे धनुर्धारचे ह्या म्हणतात ते काय ते ते साप्ताहिकाचे कालिका ह्या होते, संस्थापक ते पण म्हणजे असे ते आहेत. आणखी काय मला म्हणजे एवढं मला आणि प्रत्येकजण कोण कोण येत आहेत ते मला चौकशी आणि दुसरी गोष्ट, आज ही जमीनदोस्त झालेली आहे ना, त्या ठिकाणी केळुसकरांचं स्मारक हवं ही आमका शासनाकडे आमची मागणी असा. कधी होईल पूर्तता याची वाट आम्ही बघतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिले शिवचरित्र, बुद्धचरित्र, तुकाराम चरित्र लिहिणारे पहिले शिल्पकार म्हणशात लेखक तर ही कृष्णा अर्जुन केळुसकर हे त्यांच्या नावावर आहे, पहिले चरित्रकार म्हणून. आणि त्यांचं चरित्रसुद्धा एवढं छान वाचण्यासारखं आहे. म्हणजे केळुसकरांनी जे लिहिलं चरित्र आणि आताचे चरित्र ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.